हं?
हे दात लावलाय ना?
नाही दादा, पंधरावा महिना चालू आहे.
काय सांगता?
हं. माहिती आहे मळगे साहेब.
नाही, त्यांनी काही चर्चाच केली नाही असं, बरोबर. मी आपलं बघून विचारायला लागलो.
घरच्या गाईचं सांगितलं तुम्हाला आलं मग.
हा,
हा, म्हणजे घरच्या गाईचं तेवढं सांगितलं. तो वय बी
लहान असताना विकत आणलं गाईन वासरू.
हा.
एक महिन्याचं असताना. पंधरा
दीड वर्ष नाही हो, सव्वा वर्ष.
सव्वा वर्ष झालं, बरोबर.
सहा वर्षाला महिना कमी.
नाही झालं, पंधरा झालं संपलं, सव्वा वर्ष झालं.
चालू केलं का?
हं? काय काय हो राव साहेब,
नाही, लोक दम काढत नाही म्हणून म्हणलं.
चॅनलवाला मोठा तुम्ही करा असं. हा
लोक दम काढत नाही.
बच्चे लई अजून, बच्चे लई आहे अजून.
हा,
लय जणांनी आदत मध्ये चालू केले म्हणून विचारलं.
आपल्याला नाही, आपल्याला बैल पुढं करायचं आपल्याला काय
आदत मध्ये का असू द्या,
हां,
बैल फुल टिकला पाहिजे ना. मग एवढ्या क- वेळेत अं, तुमची गाई तर गाप गेली प- राहिली पाहिजे ना.
हा तर
गया राहतात पण बैलाच मात्र होते हो.
हे महत्वाचं आहे ना. बरोबर आहे.
नाही, तरी पण मा-
हम्म.
बैल पुन्हा टिकत नाही ना.
माय तर जगात हे.
दात लावल्यावर
मग आपलं होते मोठे, त्याचा डोकं गळा गळा त्याचं उंचावणी गळा.
शहाणपणा पण शिकवलं.
तुम्ही काय त्या वासरावर विकत नाही.
आता त्याच्यावर आता किती आठ दहा दिवसात बाकी आहे.
आता हे झाले ही अठरा
आठ दहा दिवस कमी आहेत,
हम्म, अडीच.
जवळ आले.
पैसे मधले होय?
दोन्ही बी गाय जवळ आले.
त्या गाईच्या मधल्या वेळी वासरू.
हां हां,
ते आपल्याकडे तोंड करून खाते ती गाय.
दहा बारा दिवस दिवस संपले ते नऊ महिने वर गेले आता. दोन्ही बी गाय आले, चार दिवसा फरकात आहेत.
कोणत्या बैलाकडून गाव आहे?
एक त्याच्या कुंड, एक त्याच्या कुंडात.
पलीकडची गाय कोणत्या बैलाकडून?
शिंगवाकडं
सोन्याकडून. आणि अलीकडच्या अलीकडच्या बैलाकडून.
आली ते आले.
लई माप दांडगं होणार, लई दांडगं होणार माप लई.
हम्म.
हा पुढच्या वर्षी तुम्ही आता हा शिव हा शिरोळ
शिरोळ, शिरोळ का? तालुका शिरोळ. गाव कुठलं तेवढं? बरं.
प्रॉपर शिरोळ म्हणजे
लई म्हणजे लई एकदम मोठं.
ते दिवसभरात काय बघितलं ते सगळ्यात मोठं वासरू आहे.
ते दावलावर ये ना कासरा.
आणि ते पंधरा महिन्यात ती मोठी दिसते तुम्हाला.
का बांधाच दोन दोन बांधता का?
नाही, कासरा जरा फिरवतो तिकडं राहिला कासरा.